मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल की महाराष्ट्राची लाडकी जोडी, ही जोडी मित्रांनो तेव्हा तेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा या जोडीने एक नंबरच केला आहे, सहाव्या एक नंबर केला आहे. पण आज पुन्हा एकदा मित्रांनो निमसोड मैदानामध्ये ही जोडी आज आपल्याला पळायला मित्रांनो दिसली पायतानी. आणि नक्की ही जोडी मित्रांनो गटपास झाली का नाही सर्वांना आतुरता असते, कारण की मित्रांनो आज तुम्हाला माहिती आहेच बकासुरच्या नावाने दोन चिठ्ठ्या होत्या. गट क्रमांक मित्रांनो 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये एक होती आणि गट क्रमांक मित्रांनो होती ती म्हणजे 22मध्ये तास क्रमांक 2वरती काहीतरी होती दुसरी चिठ्ठी 22मध्ये. पण मी काल म्हणलेलंच की नक्की मित्रांनो आपल्याला बकासूर उद्या पायथ्याने दिसणारच आहे. आणि पायऱ्या पण मी सांगितलेला की कारुंटेकरांचा चिक्या आणि आता सध्या टॉपमध्येच पळतोय चिक्या आणि बकासूर जोडीच पाहणार आहे. आणि ही जोडी आज पायथ्याने दिसली. आणि मित्रांनो कमेंट पण येत होत्या की जास्त करून की गट क्रमांक 7मध्येच आपल्याला बकासूर पैतानी दिसणार आहे आणि गट क्रमांक 7मध्येच आपल्याला बकासूर पैतानी दिसला. आणि मित्रांनो पब्लिकनी गाडी होती तास क्रमांक 1मध्ये आणि गट क्रमांक 7मध्ये. तर आज मित्रांनो गाडी आहे ना इतकं स्पीड लागलं गाडीला, कारण की तेव्हा तेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा तेव्हा या गाडीने एक नंबरच केला आणि आज पुन्हा एकदा एक नंबर मित्रांनो करेल. आणि नक्कीच, कारण की टॉपचं स्पीड लागते या जोडीला. बघू नक्कीच मित्रांनो, नशिबाने साथ दिली तर ही जोडी मित्रांनो नक्कीच एक नंबर करणार. आणि महाराष्ट्राची लाडकी जोडी मित्रांनो ही जोडी आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज मित्रांनो खुल्लासा गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण खूप खूप अभिनंदन. आज नक्कीच ही जोडी मित्रांनो काहीतरी करेल, कारण की प्रेक्षकांच्या मनातली जोडी मित्रांनो, प्रेक्षक आतुरत्यात नुसती बघायला ही जोडी केव्हा पाहणारी. आणि ही जोडी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला पायथ्यानी दिसली आज निमसोड मैदानामध्ये. आज नक्कीच ही जोडी आपल्याला काहीतरी करून दाखवणार, कारण की अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मित्रांनो, A1 जोडी, कारण की ह्या जोडीला मित्रांनो तोडच नाही, कारण की टॉपमध्येच पळते ही जोडी मित्रांनो. कारुंटीकरांचा चिक्या आणि आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो 12व्या हिंदकेसरी झाला, तुम्हाला माहितीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सर्वांच्या मनावर राज्य केलेलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात मित्रांनो नाव आहे. आणि असं कुठलं काम नाही तिथं आपल्या बकासूरचं नाव नाही. तर मित्रांनो आज बकासूर तुम्हाला माहिती आहेच, बकासूर म्हणलं की सर्वांना आतुरता असतीच नक्की पायरा कोण आहे. पायरा पण मित्रांनो आज टॉपचाच होता, त्यामुळे आज टॉपचाच पायरा आपल्याला आज बघायला भेटला आणि गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला बघायला भेटला. आणि गाडी मित्रांनो चालवली, ड्रायव्हर होते गाडीवर, ते म्हणजेच आप्पा ड्रायव्हर, तुम्हाला माहिती आहे आप्पा ड्रायव्हर मित्रांनो. आप्पा ड्रायव्हर पण तेव्हा तेव्हा बसल्यात गाडीवर बकासूरच्या, तेव्हा तेव्हा आप्पा ड्रायव्हरनी गाडी मित्रांनो फायनलला पात्र केली म्हणजे केलीच. आणि नक्कीच आज पुन्हा एकदा आपल्याला आप्पा ड्रायव्हर गाडी बघायला भेटली आणि आप्पा ड्रायव्हर पण मित्रांनो टॉपचं ड्रायव्हिंग आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज पुन्हा एकदा आपल्याला बकासूरच्या गाडीवर बघायला भेटले आप्पा ड्रायव्हर. आणि नक्कीच आज बकासूर नक्कीच काहीतरी करेल. बकासूरला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच बघूया काय करतोय मित्रांनो बकासूर. पण आज बकासूरने मित्रांनो टॉपचाच विषय गेला आहे, कारण की गटाला इतकं स्पीड लागलेलं बकासूर आणि चिक्याला. तर नक्कीच मित्रांनो आज बकासूर काहीतरी करेल. बकासूरला आणि चिक्याला खूप खूप शुभेच्छा सेमीसाठी. तर मित्रांनो चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.